हाय कर. सो तुम्हाला मी आता दाखवतो जिथे मी स्टे करतोय तिकडे जेवण कसं बनतंय ते. आणि या सगळ्या काकवा इथे चपात्या बनवत आहेत. एका वेळेला इथे 4-4 चपात्या बनवत आहेत. आज किती बनवणार आहेत? हां, 1000. किती वेळ झाला इथे बसून? 7:45ला. 7:45 पासून बसलेले आहेत आणि आता टाईम झाला 11 वाजून 7 मिनिटं. हे एवढे बनवले त्यांनी. अरे बापरे, पूर्ण एवढी टोपली भरून बनवलेले आहे. 3 गोणी, 3 गोणी पीठ. हां, 3-3 क्विंटल पीठ लागत आहे चपातीसाठी. आणि चपात्या पण बऱ्याच मोठ्या आहेत बरं का, लहान वाटत असेल पण माझ्या हाताच्या साईजपेक्षा खूप मोठ्या आहेत. हे बघा, एकदम मोठ्या चपात्या अशा बनवत आहेत. तिकडनं गोळा बनवून लाटत आहेत, म्हणजे पीठ मळलेलंच आहे सगळ्यांकडे, फक्त चपात्या बनवून एक एक इथे आणत आहेत आणि या काकू लाटत आहेत. एवढ्या सगळ्या आहेत लेडीज, सगळ्यांनी इथे जेवण बनवलेलं आहे मोठ्या प्रमाणात आणि बाहेरच जेवायला बसलेले आहेत. बरं, या मुख्य आई सगळ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या, बरोबर ना? सगळे असे पंगतीला बसलेले असतात आणि प्रत्येकाकडे वाढत असतात. हा, इथून पंगत सुरू होते, इथे येते आणि या बाजूला पण बसलेले आहेत आणि या बाजूला पण बसलेले आहेत. दोन्ही बाजूला अशा पंगतीला बसलेले आहेत.
Good morning guys, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या शेवटच्या एपिसोडमध्ये, जिथे आपला प्रवास परतीचा असणार आहे. आणि आत्ता माझ्यासोबत आहे हे एवढी सगळी पब्लिक आपल्यासोबत आहे आता बसलेली. सिद्धू दादा आहे, आत्या आहे आणि आत्यांजी या बाजूने बसलेले आहेत आणि मी इथे आहे. हां, आरशातून जरा बघा मला आता. आत्ता आपली ऑटो सुटलेली आहे, सगळं घाईघाईत झालंय. I will be explain you later. तोपर्यंत मज्जा आहे का प्रवासाची. त्यांचे एकदम पॉवरफुल बॅग घेऊन चालल्यात एवढी मोठी, आणि माझ्या हातून एवढंच नाही उचलवत आहे. आणि ही बॅग ती माझ्या खांद्यावर आहे. हां, आणि हे बघा, हे आहेत तुमचं इंट्रोडक्शन द्या थोडंसं.
माझं नाव संतोष पाटील, मी राहणार एडवण.
हां, तर हे संतोष पाटील आहेत एडवणचे, आपल्यासोबतच येत आहेत ट्रेनमध्ये. पण आत्यांचे एकदम रॉक. आत्ता आपण pandharpur स्टेशनला आहेत. ॲक्च्युअलमध्ये आपल्याला जायचं आहे कुर्डुवाडीला आणि कुर्डुवाडीवरून आपली ट्रेन आहे दादर, परत दादरवरून जायचं आहे बोईसर. एवढा प्रवास. पण आता 11ची ट्रेन आहे, 3 तास इथेच मज्जा मारायची. मज्जा नाही, माशा मारायला लागतील, काय ऑप्शन नाही मिळत दुसरा. आत्ता पोचलो आहे pandharpur स्टेशनला, श्री क्षेत्र pandharpur. हां, त्याच स्टेशनवर आत्ता आहे. आणि आपली ट्रेन किती आहे?
6:45.
बाय the way introducing, नाव काय?
आर्यन.
आर्यन. आर्यन <laughs> आर्यन तरे ना, आर्यन वैती. अरे समोर तर ये कॅमेऱ्याच्या. हां, पुढे दिवस कॅमेऱ्यामध्ये येत होता तर इंट्रोड्यूस करायचा राहून जात होता. Let's introduce it. झालं. हा आमच्या इकडचा बारक्या.
Hi guys.
हा गाईज नाही, नमस्ते सांगायचं असते.
नमस्ते.
<laughs> घाबरला बिचारा. तर हा आपल्या स्टे मधला मस्तीवर पोरगा आता इंट्रोडक्शन देतो. बोल
दियांची तुषार देव.
जोरात बोल.
दियांची तुषार देव.
हा, अजून एवढंच एवढंच, बाकी पुढचं काय नाही.
हाय.
जोरात बोलला.
दियांची तुषार देव.
हा, आता अख्खे स्टेशनला ऐकायला गेला. हा, दात बघ कसे काढतो. तर थोडं स्टेशन फिरायला निघालोय. प्लॅटफॉर्म नंबर 1, 2 आणि 3 तसा आहे.
आता चाललोय ट्रेनमध्ये बरं का, जी pandharpurवरून जाईल कुर्डुवाडीला आणि तिथून आपल्याला ट्रेन पकडायची आहे दादरसाठी आणि ती ट्रेन आहे 11 वाजताची. थोडीफार हेअरस्टाईल खराब होते. ही आहे आपल्या बॅगेची हालत, अशी आपल्या बॅगेची हालत झाली आणि बाकीचं सामान त्या बाजूला ठेवलं आहे मागे. बस आता गेल्यावर 3 तास आराम करायचा आहे, तोपर्यंत म्युझिक ऐकतो. भेटूया डायरेक्ट कुर्डुवाडी. फायनली आता कुर्डुवाडी जंक्शनला पोहोचलेलो आहोत. <laughs> काका जरा केस नीट करत आहेत, बारक्या जरा जास्तीच मध्ये येतो. काय रे, ब्लॉगमध्ये यायची तुला जास्ती काही आहे ना? हा शाळेत जात नाही हा.
मी जातो.
<laughs> आता कुर्डुवाडी जंक्शनवरून 11:30ची ट्रेन आहे आणि 11:30ची ट्रेन पकडायला आम्ही आता पोचल्यात 7:44 म्हणजे 7:45ला. 3 तास आम्ही इथेच टाइमपास करणार, नाचणार, खेळणार, काय पण करणार.
नाचणार ना, खोटा बोलला.
<laughs> ठीक आहे, जे पण काय करणार पण टाइमपासच करणार आहेत. एक नंबर म्हणजे त्या बाजूला ट्रेन येईल. हां, बाय the way हा आर्यन आहे जो पहिले भेटलेला तोच, आणि ही आर्या
आणि ही आर्या, आर्या हाय.
ती चिप्स खाते.
<laughs>
ही चिप्स खाते.
आणि ते बुधा.
ती कोपऱ्यात बसलेली आहे ती.
हा, ते बुधा आहे.
<laughs> हा आले, तुम्ही पण आले. <laughs> हे बघा.
ए, हिला पण घे रे, हिला पण घे. भूमी, हिला पण घे, हिला पण घे. नाही रे,
हा सगळे तिकडे बसलेले आहेत आणि मी इथे बसलेला आहे जरा वेगळ्या मोकळ्या जागेत. नंतर आता 3 तास टाइमपास करू. हे बघा
ही उपासना तुषार देव.
जरा कसा व्हिडिओ बनवतोय ते बघायला आलेली हो ना.
हा
<laughs>
आहे, त्यामध्ये काय असतं.
जाऊ दे, 3 तास टाइमपास करू.
Good morning guys, welcome back. आता जरा ब्रश करायला आलोय. हा, आता दिसतोय. गुड मॉर्निंग गाईज, आता आलोय ब्रश करण्यासाठी. टाईम झालाय 5:34, 5:30 वाजलेले आणि आपली ट्रेन पोचेल आता. माजलेला सकाळ होते कारण ट्रेन पूर्ण हालत आहे. ते अशी पूर्ण ट्रेन हालत आहे, स्टेबल उभं राहावत नाही मिळत. हा, तर आता आपण डायरेक्ट स्टेशनलाच भेटू. झोपेतून उठलाय आता. हा, सगळ्या ट्रेनचा आवाज येत असेल. तर आता टाइम झालाय 6:45 वाजलेले आहेत आणि आपली ट्रेन 1 तास लेट झालेली आहे. आणि सीट कशा मिळाल्या सांगू? इथे मी बसलेला होता वरच्या सीटवर आम्ही दोघे होते, एक आर्यन आणि एक मी. आणि हे आता हे आणि दादा बसलेले वर इथे, त्या वरच्या सीटवर होते इथे. आणि तो दादा तिकडे झोपलेला होता. सिद्धू दादा गेला तिकडे आणि आत्या पण तिकडेच आहेत आणि बाकी सगळे त्यांच्या बाजूला होते. अख्खे सगळे तिकडे बसलेलेच आहेत अजून. हे आत्यांचे इथे बसलेत आणि हे इथे बसलेले आहेत. वर कोण होता? हा, अजून मागे बसलेले आहेत एकदम शेवटला. हे इथे बसलेले आहेत आता. हा, <laughs> रागावलेत काका. आणि आत्या पण इथे बसलेले. जाऊन आता वरच्या सीटवर काहीतरी खायला बसूया.
अभी हम खा रहे हैं बबन. सकाळी 5 वाजता उठून बसलेले आहेत आम्ही. 5:30ला ब्रश केला आणि 5:45पर्यंत इथे बसलेलेच होते खाली. मोबाईल चार्जिंग केला मी 99%. चार्जिंग झाल्यानंतर आता मी इथे बर्बन खाऊन बसलेला आहे, म्हणजे उभा आहे, कारण आता आपलं स्टेशन येत आहे. नाही गेलं तर मग डायरेक्ट शेवटचं स्टेशनला उतरायला लागेल आणि TCने पकडला तर मग लागणार आहेत माझे. तर मग स्टेशन येईपर्यंत तो काय करणार, आराम करा. पोचल्यावर तुम्ही बघा मला.
होय.
आणि माझं तिकीट जो आहे ना तो वेटिंगवर होता माहिती आहे का, त्यामुळे मी ह्याच्या सीटवर झोपलेला ह्याच्यासोबत. आर्यन भैया धन्यवाद.
अभी क्या कर
दोघे एकाच सीटवर झोपलेले ऍडजस्ट करून.
कसे झोपलेले ते फक्त आम्हालाच माहित आहे.
<laughs> अर्धा अर्धा खांदा वाटून घेतलेला आम्ही. एवढी हालत बेकार झालेली आमची. सकाळी उठून आता बर्बन खाल्लाय, जाऊन काय खायतील माहिती नाही. घरी जाऊ मस्त आराम करू आज. लास्ट ब्लॉग यही खतम होता है सीरीज का.
तो बाय बाय.
बाय बाय नाही, अजून आहे पुढे प्रवास बाकी आहे, भेटू पुढे. तुम्हारा भाई बादलीवाला बन गया. हातात बादली घेऊन उतरलोय मी.
बालदी घेऊन.
बादली बादली बालदी नाही बादली. तर दादर स्टेशनला आहेत, इथून जायचं आहे central line, sorry western line पकडायची आणि तिथून तिकीट काढून ना जायचं आहे घरी. पटकन पोचूया आपण आता. खूप घाईघाईत लोकलमध्ये चढलोय आता आणि आपली सगळी एवढी पब्लिक इथे बसलेली आहे आणि सगळा सामान घेऊन बसलेले एवढा. <laughs> इथे पण बसलेले आहेत आणि काही जण तर शेवटला पण गेलेले आहेत तिथे. आणि एवढा बोजा बिस्तर इथे रस्त्यात ठेवलेला आहे जिकडनं लोक चढतील. अर्ध्या पाऊण तासाने घरी पोचायचं आहे बस, बाकी घरी जाऊन आरामच करायचा नाही तरी. हो ना, आत्या पण सांगा ते आरामच करायचं आहे.